नमस्कार, मी अंकुश बर्डे ज्ञाना शेतीमध्ये आपलं सर स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण घेवड्याच्या प्लॉटमध्ये बसलेलो आहे. याच्यापूर्वी आपण दोन काहीतरी व्हिडिओ घेवड्याचे केलेले आहेत, पण आजसुद्धा जाणीवपूर्वक त्या मागच्या व्हिडिओलाही आपण एक सेंद्रिय घेवडा उत्पादन तंत्रज्ञान म्हणून एक केला होता, त्याला अजिबात आपला प्रतिसाद मिळाला नाही. तरीसुद्धा मला ह्या ज्या वेलवर्गीय भाजीपाला पिकं आहेत किंवा ह्याच्यावर फार इंटरेस्ट आहे आणि ह्याच्यामधून दोन पैसे जास्त मिळू शकतात. कमीत कमी क्षेत्र, ज्यांच्याकडे क्षेत्र कमी आहे, थोडी झटणारी घरची मंडळी आहे, त्यांच्यासाठी हे जी पिकं आहेत ते अत्यंत फायद्याची जास्त होऊ शकतात. आणि एकदा लावल्यानंतर सहा आठ महिने, दहा महिने, वर्षापर्यंतसुद्धा लोकं ही पिकं सांभाळणारी मंडळी आहेत. तर एक प्रॉमिसिंग किंवा चांगले पैसे होणारं पीक आहे म्हणून पुन्हा एकदा आपण खास आपले घेवड्याचा व्हिडिओ करण्यासाठी येत आहे आलेलो आहोत. आणि त्यासाठी आपल्याकडं आज अमोल आहेत. अमोल, तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, माझं नाव अमोल आनंदराव म्हेत्रे, राहणार दोंदे, तालुका खेड, जिल्हा पुणे.
अमोल, तसं घेवड्यामध्ये किती प्रकार येतात? आता वेगवेगळ्या प्रकार जर असेल, आपण तुमच्या गावठी भाषेत जरी सांगितलं चालते.
घेवड्यात तसे भरपूर प्रकार आहे.
हां, हा घेवडा आहे, ह्याला श्रावण घेवडा म्हणतो आपण.
हा श्रावणी घेवडा, एक वाल घेवडा असतो आणि एक पापडी म्हणून असते, हां, आणि पावटा एक असतो.
हां, वाल एक होतो, पापडी एक येते, अजून तसले, आणि पावटा एक असतो.
हां
आणि ज्याला आपण हे म्हणतो राजमा म्हणतो, तो पण घेवड्याचाच एक प्रकार आहे ना, बरोबर.
हां रा हां हां
आणि आणखीन त्याच्यात एक चपटे शिंगे, असे पाच सहा ह्याच्यामध्ये व्हरायटी आहेत. परंतु आपल्याकडे जास्त लावली जाते हा श्रावण घेवडा. त्यानंतर राजमा हा विदर्भात वगैरे होतो, तो आपला कोरडो हरभऱ्याला पर्याय म्हणून लोक घेतात. आणि मग पापडी वगैरे थोडी थोडी मंडळी घेतात.
हां
आता आपण ही जे बसलो हे किती क्षेत्र आहे?
हे पंधरा गुंठे.
पंधरा गुंठ्यावर आपण गाव घेवड्याचं पीक आहे. तुम्ही व्हिडिओ पाहताय, समोर मागं दिसते. अत्यंत उत्कृष्ट, म्हणजे जेवढी पानं आहेत त्याच्यापेक्षा जास्त शेंगा आहेत, त्याच्या दुप्पट फुलं आहेत. इतका सुंदर प्लॉट आपण आहे. तर मग हे तुम्ही पीक किती दिवस झालं, किती वर्षापासून हे घेवड्याचं पीक करता?
हे पीक आम्ही पाच वर्षाला करतो आहे, दरवर्षी नवीन नाही का, नवीन नवीन क्षेत्रामध्ये करतो आम्ही पिके.
बर, म्हणजे पिकाची फेरपालट करता.
हा, फेरपालट जमिनीची आदलाबदल करतो आम्ही करताना.
महत्त्वाचा मुद्दा सांगितला त्यांनी. बरोबर बरोबर. मग आता हे जे लागवड करायचं ठरलं, दरवर्षी करता, प्लॉट बदलून करता तुम्ही, मग याच्यात काय मशागत कशी केली ती, काय केलं?
हो, मशागत सुरुवातीला वावर फणून घेतलं, त्याच्यानंतर शेणखत टाकलं, त्याच्यानंतर रोटर घालून बेड पाडून घेतले, नंतर पेपर टाकला.
बर, आता शेणखत किती टाकलं?
हा, शेणखत इथं तीन ट्रॅक्टर आलेत.
तीन ट्रॉली, खूप टाकलं भरपूर.
हां हां.
आणि मग रासायनिक खतामध्ये काय वापरता?
रासायनिक खतामध्ये आता याच्यामध्ये मल्चिंगच्या टायमिंगला आधी काहीतरी पंधरा पंधरा सोपलं टाकलं होतं, त्याच्यानंतर मायक्रोन्यूटनची एक गुंठ आली, अजून सल्फर वगैरे नाही का म्हणजे.
हम्म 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 बरं बरं. तर मित्रांनो, असं अपेक्षित असं आहे की ज्यावेळेस तुम्ही तीन ट्रॉली शेणखत म्हणजे अठरा गुंठ्याला त्यांनी जवळपास दोन ट्रॉ दोन टनाची जवळ सहा टन म्हणजे खूप झालं शेणखत. ह्यासोबत सिंगल सुपर फॉस्फेटिक दोन बॅग एवढ्या क्षेत्रासाठी, एक बॅग दोन बॅग.
हां हां
त्याच्यानंतर सूक्ष्मद्रव्य ग्रेड एक जे म्हणतो आपण ते पंधरा वीस किलो.
त्याच्यानंतर तुम्ही दहा सव्वीस सव्वीस सारखी एखादी बॅग, बारा बत्तीस सोळा सारखी एखादी बॅग, म्हणजे पुढं जे आपल्याला खर्च येणार आहे लिक्विडचा, पाण्यात विरघळणारे खतं आता खूप महाग झालेत, विद्राव्य खतावरचा खर्च कमी करायचा तर बे बेड जर चांगला केला आणि तुम्ही तर एवढं शेणखत टाकता, त्यासोबत जर तुम्ही हे रासायनिक खताची एक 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 बॅग तीन चार बॅग टाकल्या तर पुढचा आपोआप खर्च कमी करतो.
हां, विद्रावी खत. हां हां बरोबर.
आता तसं हेही खत सोपं राहिलेलं नाही, स्वस्त राहिलेलं नाही. मग बेड किती अंतरावर पाडलेत?
बेड आमचे दोन्ही बेडमधले अंतर सहा फूट आहे आणि लागवड ही तीन अडीच तीन फुटावर लागवड आहे, अडीच फुटावर सरासरी एक एक बी लावलेलं आहे.
दोन अडीच. हां हां त्याच्यामध्ये एका जागेवर डोबले, बरोबर.
हो हां, सहा.
आणि सहा फुट सहा बाय दोन अडीच, बरोबर.
हां,
आता मला सांगा ही बी कुठलं आहे?
हे बी आता आमचं गावरानच बी आहे,
बर बर.
घरगुती धरलेलं बी आहे नाही का.
तर याच्यामध्ये मित्रांनो फुले गौरी म्हणून एक आहे, जो आपला महात्मा फुले कृषी विद्यापीठाचा आहे. नंतर धरतीचा धरती फर्स्ट आहे, अंकुरचा डॉली आहे एकशे त्र्याऐंशी, कलरची शशी पण आहे. आता ह्याच्यामध्ये जनरली आपण जनरली शेतकरीसुद्धा भाजीपाल्यामध्ये घरचं बी कधी कुणी वापरत नाही, बरोबर.
हां,
तर मग तुम्ही कशामुळे वापरलं काय?
दरवर्षी आम्ही घरगुतीच बी वापरतो.
कारण तुम्ही अनुभवी लोक आहेत. हां
नाही नाही, मालव चांगलं निघते, उत्पन्न चांगलं निघते, त्याच्यामुळे तेच वापरतो आम्ही. हां हां हां
घरगुतीमध्ये चांगलं मिळते, क्वालिटी पण मिळते, असाही अनुभव लोकांना. पण तरीसुद्धा एखाद्या वेळेस तुम्ही फार मोठ्या प्रमाणात नाही पण थोडं तरी एखादं ही जी नवीन वाहन आहेत ह्याचे खूप दिवस चालतात प्लॉट असं म्हणतात तुमच्यासारखे शेतकरी सांगतात.
हां हां बरोबर. हां
आणि बेडसुद्धा अजून एखादा फूट वाढवायला पाहिजे असं मला वाटतं.
हां बरोबर.
हां, सहाच्या ऐवजी सात फूट जरी केलं असतं तर चांगलं झालं असतं.
हां बरोबर. हां,
मल्चिंग मग टाकलं त्यावेळेस किती मायक्रॉनचं मल्चिंग आहे?
मल्चिंग हे पंचवीस मायक्रॉनचं आहे.
आणि अजून थोडा वरती दोन फूट अडीच फूट जर बेड झाला असता तर एक फूट वाढला तोच बेडमध्ये वाढवायचा आणि मधली जागा एवढी ठेवायची. कारण किती दिवस प्लॉट चालतो हे तुम्हाला माहिती आहे. आता तुम्ही नऊ दहा महिने प्लॉट चालवायचा तर आपल्याला बेसल डोस चांगला भरावा लागेल.
हा, नऊ दहा महिने चालतो.
बेड फार उंची गरज नाही, पंधरा सेंटीमीटर अर्धा फूटच पाहिजे उंचीला, फार उंच नको, पण रुंदीला चांगला पाहिजे जेणेकरून ती सगळी तुमची खतं आणि त्याच्या मुळ्या बिळ्या वाढायला जागा.
हां हां,
मग आता मला सांगा, पहिला लागवडीनंतर त्याला आळवण्या वगैरे काय केल्या?
लागवडीनंतर त्याला पहिल्यांदा आम्ही हे सोडलं, एकोणीस एकोणीस सोडलं होतं पंधरा दिवसांनी नाही का.
हम्म हम्म
त्याच्यानंतर हे बुरशीनाशक सोडलं होतं.
बरं, तणनाशक वगैरे मधल्या पट्ट्यात मग काय वापरला काय?
हो, तणनाशक मारलं होतं. तणनाशक आपले राऊंडअप.
बरं, नाही आता तुम्ही लागवड केल्या केल्यासुद्धा तुम्हाला जर बीजनाशक म्हणतो ना आपण, त्याला जी स्टाम्प मिळतं बघा किंवा टारगा सुपर आहे, त्याच वेळेस जर फवारलं का तर तो जवळपास महिनाभर तुम्हाला पुन्हा काही त्रास होत नाही.
हां हां, स्टाम्प. हां हां बरोबर. हां
आणि मग सुरुवातीला पीक लहान असते त्यावेळेस चांगलं वर आलं की मग पुन्हा काही तण करत नाही त्याला. त्यामुळे ही दोन तणनाशक वापरायला काय हरकत नाही असा माझा सल्ला राहील.
हां बरोबर. हां बरोबर.
मग आता पुढं वेल बांधावं लागतं त्याची, मग किती दिवसांनी बांधले तुम्ही, काय त्याचं शा
हां बरोबर. वेल हे बांधायला कमीत कमी महिन्याच्या पुढेच बांधा येतात.
हम्म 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 कसं केलं ते जरा सांगा.
त्याच्यानंतर बाग करून घेतला आम्ही. नंतर बागाला काय दोन्ही दोन्ही साईडला हे लावून घेतले.
दोन्ही असे एल हे टाकले, व्ही टाईप केले आणि कडाला दोन्ही बांध बांधलेले.
हां हां हे करून घेतलेले. हां,
आणि अशामध्ये तारा किती घेतले?
मध्ये एकच तार आहे सेंटरला, मेन तार, आणि सहा फुटावर कैची कैची.
सहा फुटावर केले, लोक दहा फुटावर घेतात.
हां हां सहा फुटावर.
तसं रान हे हलकंच आहे मित्रांनो, म्हणजे मध मध्यम पण नाही, हलकं म्हणता येईल रान.
हो ला
हलकं रानात तुम्ही एवढं कष्ट करून तेवढं करताय.
हां
मग ते बांधायला किती खर्च येतो?
बांधायला सरासरी तर ह्या प्लॉट बांधाय कमीत कमी सहा हजार मजूर गेले असेल, पाच सहा हजार बाकीच.
सहा सहा आणि मग बाकीचं मटेरियल तुम्ही इकडचं तिकडे तिकडचं इकडं जुन्या तुम्ही बरं.
हां हां
मग आता मग आता पहिल्या सुरुवातीपासून फवारण्या काय करता मग ह्याला?
फवारण्या याला जास्तच करून मावा आणि कीड हाच प्रकार जास्त राहतो.
हम्म हम्म
आणि त्याच्यानंतर तांबेरा जो प्रकार आहे ना तो ह्याच्या जो जास्त राहतो तांबेरा.
हम्म हम्म बरं. मित्रांनो, ह्याच्यामध्ये नागाळी येते, तुडतुडे येते, पांढरी माशी येते, त्यानंतर फुलकिडे येते, मर रोग सुरुवातीला येतो, भुरी केवडा येतो, मोजॅक येतो, मोजॅक पण आहे याच्यामध्ये. तर ह्याच्याप्रमाणे शेतकरी दर पंधरा दिवसाच्या अंतराने आपण फवारणी घेता आणि साध्यापासून भारीपर्यंत.
हां
सुरुवातीला ज्यावेळेस माल नाही त्यावेळेस साधी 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 कीटकनाशकं, बुरशीनाशकं वापरायची, त्यासोबत स्टिकर वापरता.
हां साधे
अजून त्याला काय फवारताना खत वगैरे?
फवारताना टॉनिक एमिनो ॲसिड वगैरे सोडतो, मग फवारणीतून तर फवारणीतून घेतो मी नाही का, त्याच्यामुळे फुलांची संख्या वाढते, गॅप पडत नाही मालामध्ये.
बरं बरं हं. बरं. आणि जमिनीत ज्यावेळेस शेणखत टाकता त्यावेळेस पुन्हा आळवणीमध्ये काय जैविक वापरता का?
नाही, आळून जैविक वापरले.
नाही, ह्युमिक वगैरे?
हा, ह्युमिकची एक बॅग आणली होती.
हां, माझे एक सल्ला राहील, आपण प्रत्येक ठिकाणी म्हणतो जमिनीमध्ये, आताही तुम्हाला मगाशी बोललो की कुठलंही रास शेणखत रासायनिक खत सोडून जमिनीमध्ये कुठलंही विष जाऊ नये मित्रांनो.
हां
ही फार काळजीपूर्वक करायची गोष्ट आहे, कारण ह्याच्यामध्ये एवढे सूक्ष्मजीव आहेत, एवढे जीवाणू आहेत, एवढे बुरशी आहे की ते आपल्याला इतकी उपयोगी येते. त्यासाठी आपण काय माझा काय सल्ला राहतो, त्याच्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही बेड भरता आणि लागवड करता, लागवड केल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जरी तुम्ही आळवणी केली, ट्रायकोडर्मा घ्यायची, पॅसिलोमायसिस, सुडोमोनस आणि बॅसिलस थुरिंजिलिस किंवा दोन तीन प्रकार आहेत त्याच्यामध्ये, ते जर आळवणी केली तर तुम्हाला पुढं जमिनीतनं कुठलाही रोग येत नाही, म्हणजे सुरुवातीची मर येत नाही.
हां हां हां
आणि एक ही जी आपण P S B आणि के एम बी सोडतो, पार पालाश विरघळणारे असेल म्हणजे उपलब्ध करून देणारं, स्फुरद विरघ विरघळणारं असेल, ह्याच्यामुळे आपण दिलेलं खत आहे ना ते ॲक्टिव्ह होते आणि चांगलं वाढ होते.
हा ॲक्टिव्ह होतं.
आता मग पहिला तोडा कधी झाला?
पहिला थोडा सरासरी दोन महिने दहा दिवसांचा झाला असेल.
म्हणजे सत्तर एक दिवसांनी, पासष्ट सत्तर दिवसांनी तोडा होतो.
हां, सत्तर, हां पासष्ट सत्तर दिवसांनी.
त्याच्यानंतर की दर किती दिवसाला तोडे घेता?
तर आठ नऊ दिवसांनी तोडा घेतो.
आठ नऊ दिवसांनी.
हां
आणि मग खताचं पुढं कसं असतं? आता समजा तोडा तर चालू झाला आहे आपला, आता
हां मग तोडा झाल्यावरती आपले विदर्भ सोडायचे काय क्षेत्रानुसार झिरो बावन्न चौतीस तेरा चाळीस तेरा टप्प्या टप्प्या.
काय सोडतात? टप्प्याटप्प्याने
हा, दरवेळेस चेंज म्हणून वेगळं वेगळं.
दर आठवड्याला वेगळं आहे.
हा, याला साधारणतः दोन किलो.
मग ह्या अठरा गुंठ्याला किती सोडता? दोन किलो.
हां,
बरोबर बरोबर. आणि मग पुन्हा बेसल डोसचा काय विषय नाही, फक्त येईल दहा दिवसा विद्राव खतं दर एक आठ तोडा झाला की दुसऱ्या दिवशी सोडायचं दोन किलो.
नाही आता फक्त विद्राव्य खतच. हां
आतापर्यंत तोडे किती झालेत आपले?
आत्तापर्यंत तोडे तीन याची.
पहिल्या तोड्याला माल किती निघाला,
पहिल्या तोड्याला अडीचशे किलो, दुसऱ्याला सहाशे, आठशे किलो.
दुसऱ्याला आणि तिसऱ्याला आठशे किलो. आता आता तर माल एवढा दिसतोय की माझ्या माहितीप्रमाणे एक टनापेक्षा जास्त माल आहे.
हा हा एक टनमध्ये एव्हरेज देईल
आता कधी तोडणार आहे तुम्ही?
अजून पाच सहा दिवसांनी तोडा झालेला आहे आता.
बरं, तोडा झालेला आहे तरी एवढ्या शेंगा आहेत.
हो हा
मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायच बॅक बॅकग्राऊंडला इतक्या भयानक शेंगा आणि इतकं उत्पादन आहे की फक्त फार मोठ्या क्षेत्रावर आपल्याला करता येत नाही. ज्यांच्याकडे क्षेत्र कमी आहे आणि घरची मंडळी बऱ्यापैकी आहे, अनुभवाचा विषय आहे, हे जर लोकांनी मन लावून केलं, अर्धा एकर जरी केलं तर अर्ध्या एकरामधून सुद्धा ते कसं गणित होतं आहे सांगताय. मग आता तुमचा मागच्या वर्षीचा अनुभव आहे, मागे चार पाच वर्ष झालं करताय, मग अर्ध्या एकरचा मागच्या वर्षी प्लॉट होता, त्याचा एकूण कसं काय झालं होतं तुम्हाला?
हो कर हा करतो. सरासरी अर्धा एकरचं नाही म्हणतं तीन साडेतीन लाख रुपये, दहा टनापर्यंत माल निघतो.
तीन दहा बारा टन माल निघतो, ते पंधरा सोळा अठरा टनसुद्धा काढणार आहेत, वर्ष वर्षसुद्धा प्लॉट चालवणार आहेत.
हा दहा बारा टन. हा हां
आणि मग तीन साडेतीन लाख रुपये अर्ध्या एकरमधून, आणि खर्च किती होतो त्याला,
हां खर्च साधारणतः ऐंशी हजार, सत्तर ऐंशी हजारपर्यंत.
आणि बाजार काय राहतो ॲव्हरेज?
बाजार सरासरी आता पंचवीस वीसचा बाजार आहे, पण सरासरी पंचवीस तीस पस्तीस बाजार राहतो नंतर.
तीस पस्तीसपर्यंत बाजार राहतो.
हा
संक्रांतीला वगैरे ह्याला जास्त बाजार राहतो, चाळीस पन्नासपर्यंत साठपर्यंत सुद्धा जातो.
संक्रांती बाजार जास्त राहतो, चाळीस पन्नास. हा
आणि संक्रांतीमध्ये आहे तुमचा चांगला तोडा येईल, अजून पंधरा दिवस जरी म्हणलं तीन आठवडे बऱ्यापैकी पैसे संक्रांतीमध्ये तर मला वाटतं सगळा झालेला खर्च निघेल असं मला सुद्धा वाटतं.
हां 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 सहा एका पिकातच, हा एका तोड्यातच तोड्यातच सगळा.
एका एका तोड्यात सगळा खर्च निघेल.
ओके.
मित्रांनो, खूप अनुभव आहे, चार पाच वर्ष झालं करतायत. फक्त थोड्याशा शेतकऱ्यांनी मातीत कुठलंही कीटकनाशक बुरशीनाशक टाकण्यापेक्षा, ह्युमिक टाकण्यापेक्षा, दरवेळेस ॲमिनो ॲसिड किंवा एखादं टॉनिक मारण्यापेक्षा मातीवर जर काम केलं, माती सशक्त केली आणि <coughs> त्याच्यानंतर वरती जर आपण फवारतानासुद्धा खाणाराची काळजी घ्यायची, स्वतःची काळजी घेतली आणि विषमुक्त जर अन्न तयार केलं, त्यासाठी सुद्धा आपल्याला ह्याच्यावर जी फार काय कीड रोग नाही, मावा असेल किंवा रसशोषण करणाऱ्या किडीसाठी लॅकनिशियम लेकॅनी आहे, आळीसाठी बॅसिलस थुरिंजिलिस आहे, बॅसिलस सबटिलस आहे, ह्या जरी आपण फवारण्या घेतल्या तर बऱ्यापैकी उत्पादन खर्च होईल, कमी होईल, अन्नात येणारं विष कमी होईल. त्याच्यामुळं आपण ह्या गोष्टीवर थोडं बारकाव्यानं बघायला पाहिजे. यासाठी आपण ज्ञाना शेतीमध्ये आपण हा व्हिडिओच्या खाली आपण जी घेवड्याबद्दल लिंक देणार आहे त्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी बारकाव्यानं नमूद केल्या असतात. सगळंच काय व्हिडिओमध्ये सांगणं शक्य होत नाही, पण वारंवार आपण व्हिडिओ करून त्याच्यामागे लिंक द्यावी, लिंक लिंकमधलं पी डी एफ ओपन करावं, ती लोकांनी माहिती घ्यावी आणि त्याच्याप्रमाणे शेती करावी. एवढ्या सगळ्या हा एवढ्या सगळ्यासाठी हा अट्टास केलेला असतो. तर आता एकंदर वालाचं किंवा एकंदर शेतीबद्दल काय वाटतं तुम्हाला?
हा
किती क्षेत्र आहे आणि किती पैसे होतात? किती क्षेत्र आहे तुमच्याकडे?
तीन साडेतीन एकर क्षेत्र आहे.
तीन साडेतीन एकर क्षेत्र आहे.
हां
वर्षाचे किती खर्च होतो, किती पैसे करता?
आता वर्षाला म्हणजे काय त्यात कांदे काय बटाटे आता
असू दे की एक गणित असतं ना आपल्याला, ह्या वर्षी आम्ही एवढं उत्पन्न पैसे काढणार, किती असतंय तुमचं?
हा सात आठ लाखापर्यंत.
तीन साडेतीन एकरमध्ये सात आठ लाख रुपये निव्वळ उत्पन्न काढतात, म्हणजे महिन्याला किती झालं?
स बघा मित्र, पुण्यामध्ये येऊन कुठेतरी दहा हजार पंधरा हजाराची पगाराची नोकरी करण्यापेक्षा ह्यांच्याकडे थोडं पाणी चांगलं आहे, ही मंडळी कष्ट करणारी आहेत, मन लावून करतात, जीव लावून करतात.
सरासरी चाळीस पन्नासपर्यंत.
दोन चार एकर शेत असलं आणि स्वतः जर दोघांनी तिघांनी जर घरातल्या कुटुंबाने जर प्रयत्न केला तर नक्कीच शहरातल्या काहीतरी कुठल्या तरी नको त्या ठिकाणी राहायचं, नको ते खायचं, ह्या सगळ्या गोष्टी जर टाळू टाळायच्या असतील तर मित्रांनो शेतीवर लक्ष देण्याची गरज आहे. हा संदेश ते देत आहेत आपल्याला. बाकी शेतकऱ्याला काय सांगाल, कशी शेतीबद्दल काय किंवा वालाबद्दल, घेवड्याबद्दल?
वाल हे पीक अतिशय चांगलं आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये मार्केटिंग कमी जास्त राहतं, पण सात आठ महिने तोडा झाल्यामुळं चालत असल्यामुळे मार्केटचं कमी जास्त झालं तरी कवर होतं, पैशाचा काय एवढा विषय होत नाही.
हम्म. हम्म.
आणि दर दहा आठ दहा तोडा असल्यामुळे उत्पन्न हे सरासरी चांगलं राहते.
तेजीमंदी सापडती आणि बऱ्यापैकी पैसे देऊन जाते.
तेजीमध्ये सापडती, हा पैसे होतात.
अर्धा एकरामध्ये तीन साडेतीन लाख म्हणजे जोक नाही, खूप झाले पैसे.
हां,
एवढा तर नोकरदारही कुणी कमवत नाही. आठ नऊ महिने आहे पण क्षेत्र कमी आहे, अब्द थोडं अबदावं लागतं. तर अमोलजी, आपण आम्हाला वेळ दिला, तुमचा चांगला प्लॉट आहे मला सांगितलं होतं, म्हणून आवर्जून आपण पुन्हा एकदा घेवड्याचा व्हिडिओ केलेला आहे. तर Dnyanachi Shetiच्या वतीनं आपण धन्यवाद करतो. नमस्कार.
धन्यवाद.